ऑडिओ क्लिप्स मध्ये शेंबडं पोरग सुद्धा सांगेल, महाराष्ट्रातलं शेंबडं पोरग, की हा आवाज संजय राठोडचा आहे. काही कारवाई नाही, FIR नाही हो, FIR नाही साधी. का पोलिसांना सुमोटो मध्ये करता येत नाही? पोलिसांना सुमोटो मध्ये करता येत नाही का? की त्यांना करायचीच नाहीये, त्यांनी ठरवलेलं आहे? कोण आहे यांचा बाप हे सगळं करून घेणारा? एवढी निर्डावलेली पोलीस यंत्रणा आणि सरकार, मला तर कमालच वाटते. मी कधी एवढी तिन्ही पक्षांच्या सगळ्या नेत्यांची आणि मंत्र्यांची एकी याच्या आधी कधीच बघितली नाही. पण एकी झाली, एकी कुठे झाली? एकी बलात्कारांना वाचवायला झाली. एकाने खुर्ची वाचवली, दुसरा त्याच मार्गावर चाललाय. अरे खुर्ची वाचवाल रे, महाराष्ट्रातल्या जनतेला काय उत्तर द्याल? काय इमेज राहिली तुमची? आम्हाला सांगता तुम्ही धनंजय मुंडेच्या वेळेला तुम्ही तोंडघशी पडलात. भारतीय जनता पार्टी, मला तुम्हाला सांगायचंय, पहिल्या दिवसापासून आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा असतील, देवेंजी असतील, आमचे सगळे नेते असतील, आम्ही हेच म्हटलं, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा. अहो ती रेणू शर्मा फिरली ना मागे, आम्ही म्हटलं ना करा तिच्यावर कारवाई, गुन्हा दाखल करा, का नाही केला? का रेणू शर्मावर गुन्हा दाखल केला नाही? Maharashtra सरकारचे हात बांधलेत का मुंबई पोलिसांचे हात बांधलेत? मी स्वतः गेले होते सह आयुक्तांना भेटायला, त्यांना सांगितलं साहेब आमची मागणी आहे, तिच्यावर गुन्हा दाखल करा, केला नाही. आणि आम्हाला सांगताय, आम्हाला सांगताय आम्ही तोंडघशी पडलो. तोंडघशी आम्ही नाही, तोंडघशी तर तुम्ही पडलाय, तुम्ही बलात्कारांना वाचवलंय. आम्ही तर त्यांच्या बरोबर काय करायचं हेही आम्ही तुम्हाला सांगितलं होतं. आढळले दोषी तर करा, शिक्षा करा त्यांना, पण चुकीचा पायंडा महाराष्ट्रामध्ये आम्ही पडू देणार नाही. आणि आम्ही तेच केलं. सरकार तुमचं, पोलीस तुमची, गुन्हा दाखल करायची हिंमत नाही दाखवली साहेब आपण.